शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा आपला विषय हे तुरीसाठी. तर तुम्ही ही तूर पाहू शकता, तर एकच नंबर तूर आहे बघा. अगदी तूर अशी आपण भांग कसा पाडतो तर आईनमधून, तसं एकच काकरी लावलेली. पण काकरी काय झाली माहिती का, दोन्हीकडे बी वाकली, तिकडे बी वाकली आणि इकडे बी वाकली. आणि त्या काकरीला वजं झालं आहे. वजं कशाचं झालं आहे? हे शेंगाचं. हे शेंगा पाहू शकतात तुम्ही. ह्या बघा, हे अगदी खाली टाकायले. आणि ही एक बाजू बघायला तुम्ही, ह्याच्या पलकडी बाजू आहे का, ह्याच्या पलकडी बाजू बी तशीच आहे. आता तुम्हाला मी सांगतो ह्याच्या थोडक्यात माहिती. एकदम मुरुमाची जमीन आहे बघा, ही हलकी जमीन आहे. बघा, निवळ म्हणजे मुरुमच आहे ह्यो. आणि सगळे दगड आहेत पुन्हा ह्या जमिनीमध्ये, सगळे दगड आहेत. हे कुणकड बी बघा तुम्ही, हलकं रान आहे. आता इथं जास्त तर काय नाही बघा, एक 5-6 फुटावरच इथं खाली खडक लागन बघा. पण शक्य कशामुळे झालं आहे माहिती का, मी तुम्हाला सांगतो. आता इथं पळाटी होती बघा, ह्या पळाटी उपटिली, पळाटी बी डोकशेत खाली. आता उपटिली ही पळाटी बी मी बघितली होती, आता उपटिली त्यांनी पळाटी बी डोक्यात खाली. ह्या बघा 5 फुटाचं अंतर आहे. ह्या बघा, आता हे ठिबकच्या नळ्या काढून टाकलेल्या आहेत, पण ह्या कुणकडे बी गेल्यात. आता ही पळाटी, ही पळाटी आणि पळाटीची उपटिलेली जागा 5 फूट. हे बघा, हे दोन्हीच्या मधली 5 फूट आणि दोन्हीच्या मधली 5 फूट. आणि त्या बघा ती तूर, तुरीचे काय केलेलं आहे माहिती का, एका फुटावर 4-5 4-5 बिया टाकलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, 1 2 3 4. आता ह्या झाडामध्ये 1 2 ते पलकट 3 4. त्या बघा त्या बुचक्यामध्ये 3च झाड आहेत, त्याच्या पलकड्या बुचक्यामध्ये 3च झाड आहेत. म्हणजे टोकन केलेली तूर आहे ही. आणि टोकन केल्याच्या नंतर एका फुटावर 1.5 फुटावर अंदाजे 4-5 4-5 बिया लावून ही तूर लावलेली. पण हे शक्य कशामुळे झाले माहिती का, सगळ्यात मोठा जर वाटा असेल तर ह्या तुरीला ठिबक आहे. ठिबकमुळं पाणी भेटत गेलं. आता पाऊस तर काय ह्या 2-3 महिन्यामध्ये नव्हताच, पण ठिबकमुळं शक्य झालं आहे आणि त्याच्यामुळं तूर आलेली. आणि ठिबकची काय केले बघा, त्या दादानी 2 लिटर टाकलेले आहेत. हे बघा, ही एक आहे ठिबक बी चांगलं आहे बरं का. आणि ती पलकून एक तिकून एक नळी, म्हणजे ठिबक वाट ह्याला पाणी भेटलेलं आहे. आता काय पाण्याची गरज नाही, काय नाही. सर्वच्या सर्व माल आहे का, सर्व माल हे झालेला आहे बघा, पकलेला आहे. ह्या बघा, हे तुम्ही पाहू शकता. आणि बहुतेक ह्याला कीड पण कमी होती बरं का, नसल्या तरच जमाय. आता सगळी काढाय आलेली आजच्या घडीला, समजा आज जरी काढून पेट्या बांधल्या का तरी बी चालतंय. आणि तुरीची हाईट आहे बघा, तुम्हाला सांगतो मी, माझ्या बी हाताच्या वरी. हा बघा, हे हे माझा हात आता इतके समजा चिटकून नाही उभा राहता येत, पण परस परस तूर आहे आणि तूर बी चांगली बरं का, एकच नंबर. ते तूर बघून तूर मला आवडली ही, मग त्याच्यामुळं काय आपल्याला व्हिडिओ बनविला त्याचा मी. म्हणलं ह्याचा एक व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेला पाहिजे. हे बघा, सर्व लेटर काढ्यात बहुतेक. आता ह्या शेतकरी दादाला काहीतरी नियोजन असेल बघा उसा फिसाचं. तुम्ही कमेंट केली समजा एक अन जर सांगितलं, आपला जर योग आला तर ते बी मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. हे बघा, ही पळाटी उपटिलेली. हे बघा, ही पळाटी पाहू शकतात तुम्ही. आणि लांबणीचे पाटीत बघा, असे आकूड पाटीनात काय नाहीत, पण ठिबक आहे जमीन हलकी. हलक्या जमिनीला जर पाणी जर थेंब थेंब भेटलं का वेळेची वेळेला, तर कोणतं बी पीक एकच नंबर येते. काळीच्या जमिनीला ऐकत नाही ही हलकी जमीन. आणि तुरीला काय नाही बघा, एकदा फुलात एकदा पापड्यात अशी सुई सुईनी दोन पाणी असले तरी जमत येत. तुरीला फुलाचे 7 बहार येते. 7 बहारामधून एखादा बहार जरी आपल्याला सापडा का तरी उत्पन्न भरपूर निघत आहे. तर बाकी सगळं ओकेमध्ये. बांधवांनो, कसं काय तूर वाटली कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, कारण आता आपण असे शेती जगतामध्ये नवनवीन छोटी मोठी माहिती घेऊन येतच असतो आपल्यासमोर. तोपर्यंत व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी मित्रपरिवाराचे मनापासून धन्यवाद.